तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आत्ता मी चाललेले आहे रानात, दाऱ्याचं काम चालू आहे आज. हे बघितलं का, खोरं घेऊन चालले दाऱ्यावर आता मी. तर आता आज कडवाळ भिजवायचं काम करायचंय बघा. तर म्हणलं चला माझ्या गोड ताईंना आणि दादांना दाखवू आपलं काम काय चाललंय नक्की. तर माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत जावा, आवडतोय का नाही ते पण सांगत जावा, कमेंट करून जरी सांगितलं तरी चालतंय. तर अशाच प्रकारे शेतकऱ्याची कामं चालूच असतात. कुठं दारं द्यायचं, कुठं खुरपायचं, कुठं काय करायचं. तर आत्ता पाऊस उघडून बरेच दिवस झाले, त्याच्यामुळं रानं पाण्याला आलेली आहे ती आणि पाणी द्यायचं चालू काम झालंच आहे बघा. आता परत पाऊस आला की परत बंद होईल. आणि आता वारं सुटले खूप आणि मला बोलून बोलून लागलाय दम. तर म्हणलं चला एक ब्लॉग काढावाच आता आणि सांगावं. तर हे बघा, आता आलीच आहे मी रानात जवळजवळ. तुम्हाला दाखवते मी आमच्या रानात पाणी किती मोटर पाणी मारते आणि आमचं कडवाळ कसं आलंय ते नक्की सांगा हा तुम्ही, तुम्हाला दाखवते. तर आता पाण्याचा आवाज तुम्हाला थोडा थोडा येत असेल, तुम्हाला दाखवते मी. पाणी खूप वेळ झालं लावलेलं आहे पाणी दाऱ्यावर. तर हे बघू शकता कसं वाटतंय फ्रेंड आमच्या रानामध्ये. बघा किती किती पाणी हाणते मोटर, का नाही. तर हे पाणी चाललंय असं पाटाने चाललंय आणि तिथं लावलंय दाऱ्यावर. हा पाणी दार मोडायचं आणि नंतर घरी जायचंय, अजून गुरांना पाणी दाखवायचंय. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जावा तुम्ही. तर हे बघा आमच्या रानातलं लोकेशन आहे असं आहे. आणि हे कडवळ बघा, ही कडवळ आता गुरांसाठी लावले, पण पावसाने लईच खराब झालतं. पण आता विरिया ही टाकलाय त्याला, त्यामुळं चांगलं झालंय. आता जरा टॉनिक बिनिक मारलं ना आणखीन त्यातनं चांगलं होणार आहे.
तर बघा ह्या शेवग्याला शेंगा किती आल्या होत्या आमच्या. तर संध्याकाळी भाजीला न्यायच्या ह्या शेंगा काढून. तर आपण बघूया की आता पाणी पोहोचले का खाली, बघून येऊ आपण सारं भरलेत का नाहीत. तर आता आपण बघून येऊ सारा भरला का नाही भरला पाण्याने. तर भरलाच असेल माझा तर अंदाज, लय वेळ झालं लावलेलं आहे पाणी. हा हो काही भरून ह्या आडव्या साऱ्यातून चाललंय पाणी. हे बघा दिसलं का, आडवा सारा पण भिजला वाटतं. आडवा आडवा सारा भिजला ना तर लय वैताग येतो, परत दार बघाय चिखलात शिरावं लागतंय. हे बघा सारा भरून गेला. तर हे हे पण गिनीगोल आता भिजवायचंयच मला, आजच भिजवाय सांगितले. हे गिनीगोल भिजवून झालं मग ती मका लावली ना तिकडलं. हे तुम्ही मा बघितलं का रेड नेपेर ही, हे रेड नेपेर आणि हे हिरवं नेपेर आहे. तर ह्यातलं पौष्टिक हेच असतं वाटतं, ह्यात जास्त घटक आहेत वाटतं काहीतरी, आणि ह्याच्यात कमी आहे. पण वाढायला हे वाढतंय जास्त करून, फास्ट वाढायला हे वाढतंय आणि हे एवढं फास्ट वाढत नाहीये. किती छान कलर आहे बघा की, कसला छान कलर आला ह्याला. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी खाली जाते अगोदर आणि खाली जाऊन बघून येते की पाणी कुठं चालू होतं, चालू राहिलंय का बंद झालंय ते बघून येते. आता खूप दिवसात दाऱ्यावर आली मी, पावसाळ्याच्या बी अगोदर येत होती, त्यावेळेस आमच्या मिस्टरांना सुट्टी होती. आणि मग तर हे बघा कसं दाट जंगल झालंय आता. ही पावसाने ना इतकं शेवग्याच्या झाडांना भारी पालवी फुटली का नाही. तर तुम्ही बघा ही किती भारी जंगल टाईप झालंय सगळं, एक प्रकारचं जंगलच तयार झालंय. एकट्या माणसाला इथं भीती वाटणार आहे आता. समजा उशिराने जरी आलं ना पाच सहा वाजता रानात तरी एकट्या माणसाला भीती वाटते इथं. तर चला आता दारं मोडूया, आत्ता दाखवते तुम्हाला मी.
तर माझा व्हिडिओ आहे ना खूप हालतोय बरं का, तुम्हाला जाणवतच असेल, जास्त करून हालतोच आहे मोबाईल. तर आवडतात का तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला? नाही नक्की सांगा बरं का मला कमेंट करून. कमेंट काय कोणी करत नाहीये. चांगला आहे, इथं चुकलंय तिथं चुकलंय सांगत जावा. तुम्ही सांगितलं तर चुका सुधारतील ना. तर आता हे गिनी गोलला पण पाणी द्यायचंय बरं का. हे आपलं नेपियर काय एवढं आता सध्या पावसामुळं पावसाच्या टायमिंगला लय फुटलं होतं फास्ट, आणि पुन्हा पाऊस कमी झाल्यावर जी फुटायचं कमी झालं. हे बघा नारळाखाली आले, एखादा नारळ जर डोक्यात पडला तर आउटच होईल मी. तर असेच माझे रोज डेली तुम्हाला व्हिडिओ येतील, तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत जावा. आई शपथ, चप्पल नाही घालून आले म्हणलं पाण्यात शिरायचंय म्हणून, टोचतंय पायाला खालनं काहीतरी. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय माझं नक्की मला कमेंट करून सांगा. स्टोल बांधून आली म्हणलं उन्हात जायचंय म्हणल्यानंतर, पण स्टोल काय नीट राहत नाही. तर आता मी तर आता मी चालले दारं मोडायला. तर तुम्ही बघू शकता.